रोखठोक बोलणाऱ्या राज ठाकरेंनी आता कुंभमेळ्यातील स्नानाची खिल्ली उडवली आहे. त्यावरनं श्रद्धेच्या विश्वातून राज ठाकरेंवर हल्लाबोल होतोय. पाहुयात राज ठाकरेंनी नेमकं काय म्हटलंय या रिपोर्टमधून.
मी गंगेचं पाणी पिणार नाही. कुंभस्नानाची राज ठाकरेंकडून खिल्ली. महंतांकडून राज ठाकरेंवर हल्लाबोल. प्रयागराजमधील त्रिवेणी संगमावर कोट्यवधी भाविकांनी पवित्र स्नान केलं. अगदी सामान्यांपासून ते नेते मंडळी, उद्योगपती, सेलिब्रिटी यांनी गंगेत डुबकी मारली. महाशिवरात्रीला कुंभमेळ्याची सांगता झाली. मात्र राज ठाकरेंनी गंगा स्नानावर केलेली टिप्पणी चर्चेत आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 19वा वर्धापन दिन सोहळा पिंपरी चिंचवडमधल्या रामकृष्ण मोरे सभागृहात पार पडला. यावेळी बोलताना राज ठाकरेंनी महाकुंभमेळ्यातील पवित्र स्नानाची खिल्ली उडवली. तर 65 कोटी लोकांनी कुंभमेळ्यात स्नान केलं, त्या श्रद्धेचा राज ठाकरे अपमान करतायत अशी टीका महंत सुधीरदास महाराज यांनी केली आहे.
हे आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आला, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत.
प्रत्येक वेळेला त्यांना असं वाटतं की आपण ठाकरी भाषेत कशाचाही समाचार घेतला म्हणजे आपण फार मोठे तत्ववेत्ते झालो. स्थूल तीर्थ आणि सूक्ष्म तीर्थ असे दोन तीर्थांचे फरक आहेत. तीर्थेषु परीक्षा न कारयेत, तीर्थांची परीक्षा करू नये, गंगेची तर त्याहून परीक्षा करू नये.
राज ठाकरेंनी केलेल्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन पुढे येणाऱ्या सोकॉल्ड लोकांनी हिंदूंच्या भावना दुखावतील असं बोलणं टाळलं पाहिजे अशी टीका शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी केली आहे.
कोट्यावधी हिंदूंच्या धार्मिक भावनेपेक्षा एखादा नेता काय म्हणतो त्याच्याकडे लक्ष द्यावं असं मला तरी वाटत नाहीये. पण त्या माध्यमातून मी इतकंच अधोरेखित करीन की निश्चित नद्या अशुद्ध असतील, पण ते मी पिणार नाही किंवा त्या अनुषंगाने टीकात्मक नकारात्मक बोलणं हे सुद्धा ज्यांनी हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन पुढे जातात असं सो कॉल्ड लोक म्हणतायत त्यांनी तर किमान टाळलं पाहिजे असं मला वाटतं.
राज ठाकरेंच्या या वक्तव्यानं दूषित नद्यांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर येणार हे निश्चित. पंतप्रधान मोदींपासून ते राज्यातल्या नेत्यांवर रोखठोक बोलणारे, मराठीच्या मुद्द्यावरून नेहमीच आक्रमक भूमिका घेणाऱ्या राज ठाकरेंनी ठाकरे शैलीत कुंभमेळ्यातल्या वास्तवावर टिप्पणी केली आहे. आता हा वाद कुठल्या वळणावर जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.
तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी मोहन भागवतांवर जोरदार टीका केली आहे. मोहन भागवतांनी महाकुंभमेळ्यात डुबकी मारली की आपण जायचं असं ठरवलं होतं, पण भागवत कुंभमेळ्यामध्ये गेलेच नाही असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावलाय.
मोहनराव भागवतांचे फॉलोअर आहोत, आहोत ना रे? आणि आपण ठरवलं होतं की नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही की मोहन भागवत गेले रे गेले की आपण त्यांच्या पाठोपाठ जाऊन ते मारतील तिथे डुबकी मारायची. पण तेच नाही गेले तर मी कसं जाणार? मी नाही गेलो तुम्ही कसे जाणार?
भाजपाची बी टीम फक्त काँग्रेसमध्ये नाहीये, तर इतर पक्षात राहून जे लोक भाजपासाठी काम करतात ते नमक हराम आहेत. आमच्यासोबत एकनाथ शिंदे होते आणि 2 वर्ष त्यांनी भाजपाचा अजेंडा राबवला. शिंदे पळून गेले, बरं झालं, आम्ही मोकळे झालो असं म्हणत संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना टोला लगावला.
बी टीम बहुत सी पार्टियों में है, ये सिर्फ कांग्रेस में नहीं है, जो वहाँ बैठकर बीजेपी से अंदर से उनकी साठगांठ होती है. नमक हराम बोलते हैं हम, हाँ, नमक हराम है ये लोग. जैसे कि हमारे यहाँ भी एकनाथ शिंदे थे, उनके साथ 40 लोग थे, 2 साल से बीजेपी का एजेंडा चला रहे थे, भागकर चले गए, खुलेआम चले गए. तो अभी अच्छी बात है, हम फ्री हो गए.
मुंबईतील खड्ड्यांवरून आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंची नक्कल करत खिल्ली उडवली आहे. मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही खड्डेमुक्त मुंबई करू असं शिंदे सांगत होते, मात्र आता पद गेलं तरीही मुंबई खड्डेमुक्त झालं नसल्याची टीका आदित्य ठाकरेंनी केलेली आहे.
पत्रकार परिषद मी घेतल्यानंतर मी त्यांना चॅलेंज केलं, मी मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं. मी बोललो, चला तुमचे सगळं खातं येऊन घेऊन बसा माझ्यासमोर, मी एकटा इथे बोलायला तुमच्यासोबत तयार आहे. मीडियासमोर बोलले आणि मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो की हा घोटाळा कसा आहे. तेव्हा त्यांनी उत्तर दिलं होतं, आता खड्डेमुक्त करू, 2 वर्षात रस्ते खड्डेमुक्त करू. अरे म्हणून किती वर्ष उलटून गेलीत? 3 वर्ष उलटून गेलीत. स्वतः मुख्यमंत्रीपद पण सुटलं त्यांचं. मुंबई खड्डेमुक्त झाली आहे का? कारण मी तुम्हाला सांगतो, मी गेले 10 वर्ष मुंबई महानगरपालिका जवळून पाहिलेली आहे.
सतीश भोसले उर्फ खोक्याला अटक करण्याच्या मागणीसाठी आज शिरूर बंद ठेवण्यात आलं. आमदार सुरेश धस खोक्याचा आका आहे, त्यामुळे धसांना सह आरोपी करा, मुख्यमंत्र्यांनी धसांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे.
खोक्या भोसलेने हरणं मारलेले आहेत, एक नाही, याच्यामध्ये पुरावा काल मीडियाने काल पुरावा दाखवला. त्या एका जाळीमध्ये एक 150 हरणं गुंतून त्याच्यामध्ये नंतर त्याची हत्या झालेली आहे.
म्हणजे हे लक्षात राहू द्या की सुरेश धस यांनी ह्या आरोपी डायरेक्ट वाचवला आहे, गुन्हा सुरुवातीला दाखवू दिला नाही. आणि आज देखील एवढं मोठं हे कांड होतंय, हरणांचं कांड होतंय, लोकांना मारलं जात आहे, याच्यावर प्रचंड स्वरूपामध्ये गुन्हे आहेत. आणि आमच्याकडे माहिती अशी आहे की 70-80% गुन्हे दाखल झालेले नाहीत. हे सगळे गुन्हे पोलिसांना सांगून, पोलिसांवर दबाव टाकून सुरेश धसांनी खोक्याला सांभाळले, वाचवले, खोक्याला पोचले. आणि याचा वाटा काही सुरेश धसकडे जातोय का याचा पोलिसांनी तपास करणं महत्त्वाचं आहे.
माझी विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जी परिस्थिती या भागामध्ये तयार झाली याला कारणीभूत जर तुमचा माणूस असेल तर तुम्ही सुरेश धस साहेब राजीनामा दिला पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
दरम्यान हाच बीडचा खोक्या महाराष्ट्राचा वीरप्पन निघालाय असं आम्ही का म्हणतोय पाहूयात.
वन्य प्राण्यांचा कर्दनकाळ, बीडचा खोक्या. खोक्या भोसले महाराष्ट्राचा नवा वीरप्पन. धसांचा शिकारी खोक्या अद्याप पिंजऱ्या बाहेर. ही जीवघेणी हत्यारं जरा नीट निरखून पहा. हीच ती हत्यारं आहेत जी वन्य प्राण्यांवर सपासप चालवून त्यांना जीवे संपवत होती. याच हत्यारांनी अनेक निष्पाप मुक्या प्राण्यांना संपवलं. ही तीच हत्यारं आहेत ज्यांनी बीडच्या शिरूरमधील खोक्याच्या सफेद कॉलरचा बुरखा फाडून त्याचा पर्दाफाश केलाय. होय, ही दृश्य आहेत भाजपच्या भटके विमुक्त सेलचा पदाधिकारी सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरातील. यात वन्य प्राण्यांच्या मांसासह धारधार शस्त्र, जाळी, वाघूर आणि बरंच काही आढळलंय. नेमकी ही कारवाई कोणी केली आणि त्याच्या घरात काय सापडलं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरी 40 वनाधिकाऱ्यांची धाड. छाप्यामध्ये 3 कोयते, पिंजरे सापडले. मोर पकडण्याचं जाळं छाप्यात सापडलं. हरिण पकडण्याचा फास वन विभागाला सापडला. लोखंडी प्लेट्स आणि सुकं मांसही सापडलं. वन विभागानं केलेली ही कारवाई आतापर्यंतची सगळ्यात मोठी कारवाई असल्याचं बोललं जात आहे. कारण या कारवाईत एक दोन नव्हे तर चक्क 40 अधिकाऱ्यांच्या पथकानं धाड टाकून हे साहित्य जप्त करत कारवाई केली आहे. सतीश उर्फ खोक्या भोसलेचे आतापर्यंत अय्याशीचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. यामध्ये तो कधी मुलांना धमकावताना, कधी पैसे उधळताना, तर कधी बॅटनं मारहाण करताना दिसतोय.
अशा प्रकारची वृत्तवाहिन्यांमध्ये माहिती सांगितलेली आहे. मी आमच्या अधिकाऱ्यांना त्याची खातरजमा करायला सांगितलेली आहे आणि अशा प्रकारचा त्यांनी जर गुन्हा केला असेल तर त्यांना त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं सामोरे जाऊन त्यांना सजा केली जाईल.
वन विभाग कसं गुन्हे दाखल करील त्याच्यावर? जेव्हा सुरेश धस त्यांचा नेता बोलतो तसं त्या वन विभागाच्या अधिकाऱ्याची अगर बाकीच्या कर्मचारी लोकांची काय हिंमत आहे गुन्हा दाखल करा त्याच्यावर? कारण त्याला खायला लागतंय ना, हे सगळं करून घेऊन त्याला घेऊन जातात ना मटण. मी मुख्यमंत्र्याला आवर्जून सांगणार आणि मी मंगळवारी त्यांची भेट घेणार आहे या मुद्द्यावर मंगळवारी, आणि या परिसरातलं शिष्टमंडळ येणार आहे आणि आम्ही भेट घेणार आहेत. त्या ठिकाणी सह आरोपी हा सुरेश धस सुद्धा झाला पाहिजे. दुसऱ्याला म्हणतो अक्का, आता हे तर अक्काचा अक्का झाला ना, हा अक्काचा अक्का झाला.
पण आता वन विभागानं केलेल्या कारवाईत हा खोक्या भोसले शिकारी करून वन्य प्राण्यांची तस्करी करत असल्याचाही संशय बळावतोय. कारण केवळ हरिण, काळवीट, सशांसोबत तो मोरांचीही शिकार करत होता. त्यामुळे त्याच्यावर आता कारवाईचा फास आवळला जातोय. तशी माहिती वनमंत्र्यांनीही दिली आहे. खोक्याच्या शिकारीचं मांस हे सुरेश धसांच्या ताटात जातं असं म्हणत सुरेश धसांवर देखील आता आरोप करण्यात येतोय. सरपंच हत्या प्रकरणावरून बीडमधील गँगवॉर आणि ढासळलेली कायदा सुव्यवस्थेचं दर्शन अवघ्या राज्याला झालं. त्यामुळे आणखीन किती वाल्मिक कराड आणि खोक्या राज्याच्या कायदा सुव्यवस्थेला पायदळी तुडवत अजूनही मोकाट फिरतायत यावर गृह विभागानं आत्मचिंतन करायलाच हवं. राष्ट्रीय पक्षाची शिकार करणारा खोक्या हा राष्ट्रीय पक्षाचा पदाधिकारी आहे. त्यामुळे या खोक्याचं पॅकिंग करून त्याची रवानगी थेट तुरुंगात कधी होणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV Marathi.
तर याच खोक्या भोसलेच्या घरी छापा मारून पोलिसांनी आणि वन अधिकाऱ्यांनी शिकारीसाठी वापरलेलं साहित्य जप्त केले. 150 ते 200 प्राण्यांचे जीव घेतल्याचं समोर आलं. वन्य प्राण्यांचं मांस सर्व वन विभागानं जप्त केलेलं आहे. खोक्या भोसलेच्या घरी छापा टाकून हे सर्व साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. हे सगळं शिकारीचं साहित्य आपण पाहतोय स्क्रीनवर. बारामतीमध्ये बीड सरपंच हत्येच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. यावेळेस माझ्या वडिलांना न्याय द्या अशी मागणी वैभवी देशमुखनं केली. पाहुयात बातमी 60 सेकंदात.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला 3 महिने पूर्ण झाले, मात्र अजूनही सरपंच देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला नाहीये. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. यात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. याच्या निषेधार्थ बारामतीत निषेध मोर्चा काढण्यात आला होता.
माझ्या वडिलांना न्याय द्या अशी मागणी वैभवी देशमुख हिनं केली आहे.
मला माझ्या वडिलांचा चेहरा बघायचा होता, पण त्यांना ते आणलं होतं त्या परिस्थितीत, त्यांना मेनकापणमध्ये आणलं होतं. जर आपण ही एकी आज नाही जपली, माझ्या वडिलांना जर आपण न्याय मिळवून नाही देऊ शकलो ना, तर खरंच त्यांचं जे बलिदान आहे ते व्यर्थ जाईल आणि हे आपल्याला जाऊ नाही द्यायचं. कारण की जी बीड जिल्ह्यातली जी घाण आहे ती आम्हाला उचलून टाकायची आहे, कारण की जी वेळ आज आमच्या कुटुंबावर आहे ती इतरांवर येऊ नये.
तर धनंजय मुंडेंना सहआरोपी करा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. या मोर्चात धनंजय देशमुख यांच्या कुटुंबियांसह युगेंद्र पवार यांनी देखील सहभाग घेतला होता.
भाजपा आमदार सुरेश धस यांनी केलेल्या दाव्याला राष्ट्रवादी आमदार धनंजय मुंडेंनी उत्तर दिले. धनंजय मुंडे यांच्या वागण्याला कंटाळून धनंजय मुंडेंची आई परळीतून नाथरा गावाला गेला असल्याचं धस यांनी म्हटलं होतं. यावर आता धनंजय मुंडे यांनी फेसबुक पोस्ट करत उत्तर दिले. माझ्या आईवर खोटे आरोप केले तर गप्प बसणार नाही असा इशारा धनंजय मुंडेंनी दिलेला आहे. दरम्यान सुरेश धसांनी काय आरोप केलेत आणि धनंजय मुंडेंचं काय उत्तर आहे पाहूयात. तर परळीच्या घरची अद्याप दुरुस्ती केलेली नाही असा आरोप यावेळेस सुरेश धसांनी केलेला आहे. तर परळीतील पंढरी निवासस्थानाच्या नूतनीकरणाचं काम सुरू असल्याचं उत्तर धनंजय मुंडेंनी दिलंय. त्यामुळे मी माझ्या आईसह नाथरा गावात राहतोय. ज्यांनी आरोप केलेत त्यांनीच मी नाथरात राहतो असं सांगितलं होतं. गेल्या महिनाभरापासून माझ्यावर सातत्यानं आरोप केले जात आहेत आणि जन्मदात्या आईवर जर कोणी खोटे आरोप करत असेल तर मी गप्प बसणार नाही असं धनंजय मुंडे म्हणालेत. धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या आहारी गेले होते असं यावेळेस सुरेश धसांनी म्हटलंय. मुंडेंसाठी कराड इव्हेंट मॅनेजमेंट करायचा असंही धस म्हणतायत. तर धनंजय मुंडेंना वाल्मिक कराड सर्व पुरवठा करायचं असंही धसांनी म्हटलंय. धनंजय मुंडेंची आई 1.5 वर्षापासून नाथराला राहायला गेले असल्याचंही धसांनी सांगितलंय. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतरही भाजपा आमदार सुरेश धसांनी मुंडेंची घेराबंदी सुरूच ठेवलेली आहे. त्यामुळे आता मुंडेंचा पाय आणखीन खोलात जाण्याची शक्यता आहे. मात्र धसांनी मुंडेंवर काय आरोप केलेत आणि धस मुंडेंविरोधात कसा फास टाकणार पाहूयात या विशेष रिपोर्टमधनं.
मुंडेंना कृषी घोटाळा भोवणार, धसांचा डाव मुंडेंवर घाव.
धनंजय मुंडेंचा पाय खोलात. मंत्रिपदाच्या राजीनाम्यानंतर आता धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे, कारण भाजप आमदार सुरेश धसांनी मुंडेंविरोधात जोरदारपणे आघाडी उघडत थेट 300 कोटींच्या कृषी घोटाळ्याचा आरोप केलाय आणि आता थेट ईडीकडे तक्रार दाखल करण्याची तयारी केली आहे. धसांनी मुंडेंवर कोणते आरोप केलेत पाहूयात. याशिवाय मुंडे आणि कराडनं 200 कोटींची रक्कम परस्पर उचलली. नॅनो युरियामध्ये 21 कोटी 26 लाखांचा भ्रष्टाचार केला. नॅनो डीएपी 56 कोटी 76 लाखांचा घोटाळा केला. बॅटरी खरेदीत 45 कोटी 53 लाख रुपये लाटले आणि कापूस साठवण बॅगेत 180 कोटींचा घोटाळा केला असाही आरोप सुरेश धसांनी केलाय. कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी डीबीटी योजनेला फाटा देत कृषी साहित्याची खरेदी केल्याचा आरोप करण्यात आला होता आणि वाल्मिक कराड प्रकरणात मुंडेंचा राजीनामा घेण्यापूर्वीच धसांनी मुंडेंच्या घोटाळ्याविरोधात ईडी आणि सीबीआयकडे तक्रार दाखल करण्याचा इशाराच दिला होता.
सीबीआय, ईडी, राज्याची एसीबी, त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांशी बोलेल मी, आणखी कोणती एजन्सी त्याच्याकडे मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करेल. 25 कोटी 180 कोटीचा इकडचा आणि इकडचा 100 कोटीचा आणि बॅगचा 25 कोटीचा, असा जवळजवळ 200 आणि हा 100 300 कोटी रुपयापर्यंत भ्रष्टाचार जातो हा.
सुरेश धसांनी मुंडेंविरोधात मोर्चा उघडल्यानंतर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आता मुंडे मंत्रिपदावरून पायउतार झाल्यानंतर धसांनी मुंडेंना पुन्हा एकदा घोटाळ्यावरून घेरलंय आणि ईडीकडे तक्रार दाखल करण्याची तयारीही केली आहे. त्यामुळे मंत्रिपदानंतर मुंडेंची आमदारकीही जाणार की ईडी धनंजय मुंडेंना अभय देणार याकडेच लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
दरम्यान बीडमध्ये संदीप क्षीरसागरांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आता मारहाण केलेली. बीडमध्ये टाटा शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करण्यात आली आहे. संदीप क्षीरसागर यांच्या PSI यामध्ये समावेश असून मारहाणीची संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झालेली आहे. कार्यकर्त्यांनी मॅनेजरला मारहाण केल्याचे दृश्य आपण पाहतोय. संदीप क्षीरसागर यांच्या समर्थकांची गुंडागिरी बघायला मिळाली. कार्यकर्त्यांनी मॅनेजरला, टाटा शोरूमच्या मॅनेजरला मारहाण केल्याचे दृश्य. परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांचं छगन भुजबळांनी भेट घेतली आणि सांत्वन केलं. सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेत संपूर्ण प्रकरणाची माहिती जाणून घेतली आणि या प्रकरणामध्ये कारवाई करायला हवी या संदर्भात जी परिस्थिती आहे ती मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार अशी प्रतिक्रिया भुजबळांनी दिलेली आहे.
यांना जे आहे पोलिसांनी पकडलं आणि नंतर त्यांच्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला स्पष्ट आहे.
आणि कारवाई ही सगळी माणसं माणसं सारखीच असतात, कायदा सगळ्यांना सारखा आहे. त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटून मी स्वतः ही सगळी परिस्थिती त्यांच्या कानावर.
उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंसह भाजपावर सुद्धा जोरदार निशाणा साधलाय. गद्दारांनी शिवसेना अमित शहा असं नाव लावावं, नाहीतर शिवसेना अदानी असं नाव लावा, अशी टीका ठाकरेंनी केलेली आहे.
अजूनही एवढं सगळं करूनही, म्हणजे नाव चोरलं, पक्ष चोरला, वडील चोरले, कारण वडिलांचा पत्ता नाही यांच्या, कारण आयुष्यात कधी काही केलं नाही. मग शिवाजी महाराज आमचे, संभाजी महाराज, अरे आता तो पिक्चर आलाय छावा, काय भाजपवाल्यांचं काय करतो होतं त्याच्यात, काय केलं काय तुम्ही? हा, जशी इतर लोक बघतायत पिक्चर तसं तुम्ही पिक्चर बघताय. हा, अनाजी पंतांचं काय बघायचं असेल म्हणून जात असाल तर जरूर जा, की बरोबर त्यांची परंपरा चालवतोय की नाही, भगव्याला डाग लावतोय की नाही, भगव्यात फूट पाडतोय की नाही. म्हणून मी या गद्दारांना सांगतोय की जसं मी माझ्या वडिलांचं नाव अभिमानाने लावतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तसं गद्दारांनी शिवसेना अमित शहा म्हणून लावावं, नाहीतर शिवसेना अदानी म्हणून लावावं, कारण त्यांच्यासाठी काम चाललेलं आहे.
उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा जोरदार हल्लाबोल केला. तुम्ही उद्धव ठाकरे होऊ शकत नाही, तुम्हाला ठाकरे व्हायचं असेल तर शेतकऱ्यांना कर्जमाफी करा, असं जोरदार प्रत्युत्तर फडणवीसांना दिलेलं आहे. शिंदेंच्या कामाला स्थगिती द्यायला मी काही ठाकरे नाही असा टोला फडणवीसांनी ठाकरेंना लगावला होता आणि त्यावर आता उद्धव ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलेलं आहे.
गेल्या काही काळामध्ये आमच्या माध्यमांची आवडती बातमी झाली आहे. काही झालं की फडणवीसांनी शिंदेच्या प्रोजेक्टला स्थगिती दिली, एक पेड बातमी झालेली आहे. पहिल्यांदा लक्षात ठेवा, स्थगिती देण्याकरता मी उद्धव ठाकरे नाही आहे.
कामाला स्थगिती द्यायला मी काही उद्धव ठाकरे आहे का? अहो, तुम्ही उद्धव ठाकरे होऊच शकत नाही, हेच तर तुमचं दुःख आहे. कारण नुसतं माझ्या राज्याचं नुकसान होऊन मालकाच्या मित्राच्या खिसे भरणाऱ्या कामांना नुसती स्थगिती नाही तर ठामपणे नकार दिला तिकडे उद्धव ठाकरे पाहिजे, ते देवेंद्र फडणवीस सारख्या एरागडबडचं काम नाही येते. आणि देवेंद्रजी, तुम्हाला उद्धव ठाकरे व्हायचं असेल तर उद्या अर्थसंकल्प जाहीर होतोय. जसं मी माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये माझ्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली होती, तशी तुम्ही उद्या माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवा.
बातमी राज ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातली. महाराष्ट्रात राजकीय चिखल झालाय आणि एकमेकांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न सुरू असा हल्लाबोल राज ठाकरे यांनी केलाय. मनसेचा 19वा वर्धापन दिन सोहळा पिंपरी चिंचवडमध्ये पार पडला. यावेळेस राज ठाकरेंनी पक्षांतर करणाऱ्या नेत्यांचा राजकीय फेरीवाले असा उल्लेख केलाय. गुढीपाडव्याला दांडपट्टा चालवणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
गुढीपाडव्याचा मेळावा आहे. आता तिकडे जर समजा मी दांडपट्टाच फिरवणार असेल तर चाकूसुरे कशाला काढू आत्ता मी? जी महाराष्ट्राचा जो चिखल झालेला आहे आणि तो निव्वळ फक्त राजकारणासाठी आणि राजकीय फक्त मतं मिळण्यासाठी म्हणून तुमची आपापसात डोकी फोडून घेतायत, आग लावतायत आणि हे आमच्या लोकांना समजत नाही. फेरीवाले तरी असतात आपले, कष्ट काम करत असतात, कष्टाने काम करत असतात, कष्ट घेत असतात. पण हे आत्ताचे जे राजकीय फेरीवाले आलेत ना, असे फेरीवाले माझ्या पक्षात नाही, आपल्या पक्षात नाही आहेत. आज या फुटपाथवर तिकडनं कोणी डोळा मारला की त्या फुटपाथवर, हे असले राजकीय फेरीवाले आपल्याला नाही उभे करायचे आहेत. आपल्याला जे बांधायचे आपण खणखणीत दुकान बांधू, फेरीवाले नाही होणार.
पुण्यात भर रस्त्यात नंगानाच करणाऱ्या निर्लज्ज गौरव अहुजाला कोर्टानं आता पोलीस कोठडी सुनावलेली आहे. गौरवने मद्यासह ड्रग्जही घेतले होते का याच्या दिशेनेही सुद्धा पोलिसांचा तपास सुरू आहे. पाहुयात याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
पुण्यात नंगानाच करणारा गजाआड, गौरव अहुजाला एक दिवसाची पोलीस कोठडी. ड्रग्सचं सेवन केलं होतं का या दिशेनंही तपास. पुण्यात भर रस्त्यात नंगानाच करणाऱ्या निर्लज्ज गौरव आहुजा विरोधात संतापाचं वातावरण आहे. पोलिसांनी त्याच्यासह त्याच्या मित्राची 7 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. मात्र न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. रस्त्यावर प्रवास करणारी लहान मुलं, स्त्रिया यांची पर्वा न करता भर चौकात अश्लील चाळे करणाऱ्या आणि लघुशंका करणाऱ्या गौरवचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पुणेकर संतप्त झाले. त्याच्या वडिलांनीही उद्विग्न होत प्रतिक्रिया दिली. त्यानंतर या बड्या बापाच्या माजुरड्या मुलानं माफीसाठी गयावया केली. स्वतः व्हिडिओ पोस्ट करत मी 8 तासात समर्पण करतो असं म्हटलं. पण हे 8 तास त्यानं का घेतले? गौरवनं मद्यासह ड्रग्जही घेतलं होतं का? आणि म्हणूनच त्यानं ही वेळ तर मागितली नाही ना? या दिशेनंही पोलिसांनी तपास सुरू केलाय. त्याच्या BMW गाडीचा शोधही पोलिसांकडून सुरू आहे.
आहुजा नावाच्या आरोपीसाठी मी कोर्टामध्ये रिप्रेझेंट केलेलं आहे त्याला. काल पोलिसांनी त्याला अटक करून आज सकाळी अटक करून कोर्टासमोर आणलं होतं आणि त्याच्यामध्ये त्याच्या कृत्याबद्दल काही बेलेबल सेक्शन्स ॲड केले होते, परंतु एक नॉन बेलेबल सेक्शन्स ॲड केला होता प्रोहिबिशन ॲक्टप्रमाणे, परंतु तो लागू होत नाही हे आम्ही कोर्टाला सांगितलं होतं, कारण त्याच्यामध्ये जो काही सबस्टन्स आहे तो कोर्टासमोर कुठलाही आलेला नाही. परंतु एकूण गुन्ह्याची व्याप्ती बघता कोर्टाने एक दिवसाची PC त्यांना दिलेली आहे उद्यापर्यंत.
बड्या बापाचा वाया गेलेला निर्लज्ज गौरव भर रस्त्यात नंगानाच करत होता. यावेळी गाडीत बसलेला त्याचा मित्र भाग्येश आपला मित्र मोठा पराक्रम करतोय अशा आविर्भावात दात काढत होता. मुख्य म्हणजे भाग्येशच्या हातात दारूची बाटली होती. त्याच्या मित्रालाही अटक करण्यात आली असून भाग्येशच्या रक्ताच्या नमुन्यात अल्कोहोल आढळलंय. पण इतकं होऊनही त्यांचा माज कमी झालेला नाही. अटकेत असलेल्या मस्तवाल भाग्येश अग्रवालचे त्याच्या मित्रांनी लाड पुरवण्याचा प्रयत्न केलाय. चक्क पोलीस स्टेशनमध्येच मित्र भाग्येशसाठी कोल्ड कॉफी, बर्गर आणि कोल्ड्रिंक घेऊन आले. मात्र पोलिसांनी ते पार्सल परत पाठवलं. पुण्यात अशा श्रीमंत बिघडलेल्या मुलांच्या बुद्धीला अश्लीलतेची वाळवी लागते की काय असा सवाल उपस्थित होतोय. कोयता गँगचे हल्ले, पोर्शे अपघात प्रकरण, ड्रग्जचा विळखा, स्वारगेट शिवशाही बलात्कार प्रकरण आणि आता भर रस्त्यात नंगानाच. यामुळे पुण्यात पोलीस यंत्रणेचा धाक उरला नाही हे वास्तव आहे. Bureau report, Saam TV news.
मुंबईतील खड्ड्यांवरनं आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंची नक्कल करत खिल्ली उडवली आहे. मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही खड्डेमुक्त मुंबई करू असं शिंदे सांगत होते. मात्र आता पद गेलं तरीही मुंबई खड्डेमुक्त झाली नसल्याची टीका आदित्य ठाकरे यांनी केली आहे.
पत्रकार परिषद मी घेतल्यानंतर मी त्यांना चॅलेंज केलं, मी मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं, मी बोललो चला तुमचे सगळं खातं येऊन घेऊन बसा माझ्यासमोर, मी एकटा इथे बोलायला तुमच्यासोबत तयार आहे, मीडियासमोर बोलले आणि मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो की हा घोटाळा कसा आहे. तेव्हा त्यांनी उत्तर दिलं होतं, आता खड्डेमुक्त करू, 2 वर्षात रस्ते खड्डेमुक्त करू. अरे म्हणून किती वर्ष उलटून गेलीत? 3 वर्ष उलटून गेलीत. स्वतः मुख्यमंत्रीपद पण सुटलं त्यांचं. मुंबई खड्डेमुक्त झाली आहे का? कारण मी तुम्हाला सांगतो, मी गेले 10 वर्ष मुंबई महानगरपालिका जवळून पाहिलेली आहे.